मित्रांनो नमस्कार सर्वांचं, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. माझ्या हातात तुम्ही हा पिशव्या बघत असाल, नर्सरी यूजसाठी असतात या पिशव्या, त्या बघत असाल आणि तुमच्या लक्षात आलं असेल, आपण थंबनेल नंतर तुमच्या लक्षात आलं असेल की आपले आजचे व्हिडिओ कोणत्या विषयावरती असणार आहे. मित्रांनो, माझं नाव दिनेश गोंधळी, आपण बघताय कोकणी फार्मर हे यूट्यूब चॅनल आणि तसंच फेसबुकवर बघत असाल तर दिनेश गोंधळी हे पेज असेल मित्रांनो. तर कोणी फॉलो केलं नसेल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो करा आठवणीनं. आजचा विषय आपण म्हणजे व्हिडिओला वेळ न लावता डायरेक्ट व्हिडिओ चालू करतो मित्रांनो. आपण काय काय करणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल तर पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा मित्रांनो. आपलं हे 60 दिवसाचं कुक्कुटपालन व्यवसाय चॅलेंज घेतलेला आहे, आपण त्याच्यात पूर्ण सेटअप त्याच्यात शिकणार आहोत, सगळ्या गोष्टी अनुभवणार आहोत आणि ते सगळे अनुभव तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो आपण काय करणार आहोत, जे आपल्या परसबागेत म्हणजे आपल्या घराच्या बाजूला जी रोपं रुजून आलेली आहेत, म्हणजे ही रातांबीची रोपं आहेत, त्यानंतर तुम्ही बघत असाल हे फणसाचं रोप आहे छोटंसं, त्याच्यानंतर इथे एक फणसाचं रोप आहे. ही रोपं आपण ह्या अशा पिशव्यांमध्ये लावणार आहोत आणि त्यानंतर आपल्या जिथं शेड आहे, आपल्याला शेडसाठी सावली आणि कोंबड्यांसाठी सावलीसाठी आपल्याला काही रोपं तुम्ही सजेशन केले, बऱ्याच जणांनी आपल्याला सजेशन केले की दादा अशी अशी झाडं लावा म्हणजे सावली होईल. तर ही रोपं आपण पिशवीतनी लावणार आहोत, कारण का आता आपल्याकडे गरमी चालू आहे, पाण्याची व्यवस्था तेवढीशी आहे थोडीफार आपल्याकडं, परंतु आपण ते पाऊस पडल्यानंतर ती पिशवीतली रोपं आपण नंतर शिफ्ट करणार आहोत मित्रांनो. कारण का आता पिशवीत लावण्यामागचे कारण म्हणजे इथं आता आपल्याकडं पाणी मुबलक असल्यामुळे त्यांची जर वाढ झाली तर ते भविष्यात आपल्याला ते निघताना रोपं कठीण होतं, म्हणून मित्रांनो आपण ते पिशवीत लावणार आहोत आणि म्हणजे आपल्याला नंतर ती दुसऱ्या ठिकाणी लावायला सोपी जातील. मित्रांनो आपण हे शेणखत घेतलंय, पिशव्या घेतल्या, पाणी घेतले, माती आहे आणि ही झाडं आणलेली आपण आहेत जे आपण उपवून आणलेले. प्रयत्न करतोय मित्रांनो, कसे होतील की ना होतील, योग्य आहे लावणं की न लावणं आत्ता ह्या सीझनला, हे मला सांगा मित्रांनो.
पिशवी नाही, पिशवी भर जा.
पिशवी द्या मला.
नको वाटतो पिशवी. झाले.
अजून काढायचं. आता दुसरी.
मित्रांनो, हे बघा आपण लावले झाडं, पाणी घालून ठेवूया. हे बाकीचे पपईचे आहेत, काही हे फणसाचे आहेत, रातांबीचे. आता हे आपण आत्ता लावलेत. हे पपईचे आहे, काही दिवसापूर्वी लावलेले. मित्रांनो, ही सर्व आपण नंतर थोडी मोठी झाल्यानंतर खाली घेऊन जाणार आहोत. पपईच्या बिया होत्या टाकलेल्या आणि त्या पपईच्या बिया थोड्या वाढवल्या आपण रुजूत घालून आणि नंतर ते आता रोपं झालेत मित्रांनो त्याचे. मित्रांनो बघितलात आपण रोपं लावले, एक 5-6 रोपं मिळाली आपल्याला मित्रांनो आणि ते आपण लावली. 2 फणस, 3 फणसाचे, 2 रातांबीचे अशी होती ती रोपं. आपण मित्रांनो तिथून मोठी थोडी झाली, पाऊस पडायला लागला, चालू झाला की आपण ती आपल्या शेडवरती, म्हणजे आपण जिथं आता कुक्कुटपालन व्यवसाय करणार आहोत त्या शेडवर त्या आजूबाजूला परिसरात लावणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आजची व्हिडिओ छोटीशी होती, आवडेल ना आवडेल मला माहीत नाही, परंतु आपण आजच्या दिवशी आजचा आपला जो 60 दिवसाचा चॅलेंज घेतलं आहे आणि त्या 60 दिवसामधलं हे 20वा दिवस असेल कदाचित आजचा, आणि 20व्या दिवशी आपण काय केलं हे तुमच्यापर्यंत अपडेट देण्यासाठी आजची व्हिडिओ होती. काल आपण मित्रांनो मामांकडून काही कोंबड्या आणलेल्या आहेत, त्या आपण वेगळ्या ठेवलेल्या आहेत थोड्याशा 2-3 दिवस, त्या वेगळ्या झाल्यानंतर मी एकत्र केल्यानंतर तुम्हाला ती व्हिडिओ दाखवन काय होतं आहे त्यांचं, कसे राहत आहेत, एकत्र राहत आहेत की भांडतायत वगैरे. कोंबड्या आहेत त्याच्यात 3-4 आणि बाकीच्या कोंबड्या आहेत, पिल्लं आहेत थोडीफार मित्रांनो, ती दाखवणच मित्रांनो. आजची व्हिडिओ कशी वाटली ती मला सांगा, आवडली असेल तर लाईक करा. त्याच्यानंतर आत्ता आपण जे लागवड म्हणण्यापेक्षा आपण ती झाडं उपलून दुसऱ्या ठिकाणी लावली ती योग्य आहे की ना तेही सांगा, मला ते कळवा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर अजून काही सजेशन मार्गदर्शन असेल ते करा मित्रांनो. व्हिडिओची क्वालिटी, आवाज कसा येतोय तेही सांगा मित्रांनो. आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा मित्रांनो.